मी जे डायमंड स्पोर्ट्स असोसिएशन मिरज यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे महम्मद पैगंपर जयंतीनिमित्त सरबत वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला कार्यक्रमाला पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीतादा कदम महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हाफिज व काजी मो, हाजी मोहम्मद सई खान सय्यद लायक हुसैन कादरी माजी महापौर मैनुद्दीन बागवान माजी नगरसेवक अथर नायकवडी डॉक्टर रियाज मुजावर माजी उपमहापौर आनंद देवमाने माजी नगरसेवक शिवाजीदादा दुर्वे संदीप आवटी गणेश माळी संजय मेंढे माजी नगरसेविका नरगीस सय्यद माजी नगरसेवक योगेंद्र थोरात साजिद पठाण युवा नेते आकाश राजू कांबळे अशोक कांबळे विवेक कांबळे अरुण खतीप युवा नेते अल्ताफ रोहिले वाजिद खतीप महेंद्र गाडे विलास देसाई आजी माजी नगरसेवक उपस्थित होते या कार्यक्रमाचे संयोजन डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष हाजी शब्बीर शेख मेहबूब शेख पीटर तियाज मुल्ला मुन्नाभाई नायकवडी राजू विवेक कांबळे आतिश अग्रवाल रफीक खतीफ रमेश माणे आबेद शेख मलिक नायकवडी अली शेख शशी साबळे गौस शेख दिलावर नरवाडे भोपाल साबळे सतीश शिकलगार शरीफ शेख मौला शेख बादल शेख इम्रान शेख यांनी केले तीन दिवसापूर्वी पैनभर जयंती झाली परंतु मुस्लिम समाज गणपती साजरा होत असताना गणपतीची निवडणूक असताना त्याची मिरण काढण्याची चिंचवी त्या दृष्टिकोनातून मुस्लिम समाज निर्णय घेतला की जन्म झाल्यानंतर ईद मिलाची निवडणूक निघायची आणि आज ईद मिलाची निवडणूक निघली त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मुस्लिम लग्नांनी धन्यवाद या ठिकाणी देतो आज शांतीतमयी वातावरणची निवडणूक संपन्न झाली पार पडली आणि आज याच्या निमित्तानं डायमंड क्लर्कचे संस्थापक आमचे सहकारी शब्बीर शेख व त्यांच्या सर्व सहकाऱ्यानं दरवर्षीप्रमाणे ह्याही परि शपथ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमाला आमच्या नगरीचे माजी महापौर राज्य साहेब मंजुन बागे माजी नगरसेवक अक्तार नायकोडे आनंदराव देवमाने शिवाजी झुपे राजू कांबळे नरगीस नाडम हे सर्व साहेब डॉक्टर जयपूजन साहेब सर्व सभेवर प्रेम करणारी उपस्थित राहिली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि आजच्या आमच्या हस्ते शरबताचं वाटप सुरू झालेलं आहे सर्व नागरिकांनी या शरबताचा लाभ घ्यावा डायमंड क्लबच्या वतीने विनंती डायमंड स्टॉजच्या वतीनं हे मुलाच्या ह्या अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आमचे नेते शबीरबाई यांच्यासार सर्व साधारण कार्यक्रमाच्या सर्वच म्हणजे एकत्र आम्ही माझी नसुर्वे दुर्वे सगळ्यांनी आज या ठिकाणी येऊन एक शुभेच्छा द्यायचा चांगला एक कार्यक्रम असावा आणि त्या निमित्तानंतर सर्वच आमच्या हिंदू मुस्लिम माता मनापासून शुभेच्छा